रस्त्यात एखादा बळी जाण्याची वाट पाहताय का? पश्चिम पन्हाळ्यातील जनतेचा सार्वजनिक बांधकाम विभाग व ठेकेदाराला सवाल. पन्हाळा तालुक्यातील कळे ते काटेभोगाव दरम्यानच्या रस्त्याच्या खडीकरणाचे व बीबीएमचे काम होऊन दोन महिने उलटले आहेत. अद्याप कार्पेटचे काम मात्र केलेले नाही. वाहनांच्या रहदारीमुळे व ठिकठिकाणी खड्डे पडले आहेत. खड्ड्यामुळे मोटरसायकलचे अपघात वाढले आहेत. वाहन चालकांचे कंबरडे मोडायची वेळ आली असून सार्वजनिक बांधकाम विभाग व ठेकेदार अपघातातील एखाद्या बळीची वाट पाहत आहेत का, असा संतप्त सवाल पश्चिम पन्हाळ्यातील जनतेतून विचारला जाऊ लागला आहे.
मी संदीप पाटील, राहणार पोहाळे. मी पोहाळे ते बा कोल्हापूर दररोज अपडाऊन करतो आहे. तर क काटेभोगाव ते कळे या दरम्यानचा जो रस्ता आहे तो रस्ता नवीन करत असताना कच्च्या स्वरूपाचा रस्ता केलेला आहे. त्याच्यावरती कार्पेट टाकायचं जे काम आहे ते अद्याप दोन महिने झालं काही केलेलं नाही आहे. त्यामुळं रस्त्यावरती मोठ्या स्वरूपाचे खड्डे पडल्यात आणि त्या खड्ड्यातून प्रवास करत असताना बरीच कसरत करायला लागते आणि हे थरथर चाल गाड्या चालवत असताना त्या गाड्यांचा पण प्रॉब्लेम होतोच. त्या पद्धतीनं आमच्या कमरेचा त्रास होतो आहे, इतर त्रास सहन करावे लागत आहेत. <clears throat> कॉन्ट्रॅक्टरनी स्वतः या रस्त्यावरून गाडी चालवून बघावी आणि त्यांनी हा अनुभव घेतल्यानंतर त्यांच्या लक्षात येईल की सर्वसामान्य जनतेला किती त्रास सहन करावा लागत असेल. आणि ऐन उन्हा पावसाळ्याच्या तोंडावरती हा रस्ता करण्याऐवजी जर उन्हाळ्यामध्ये रस्ता पूर्ण केला तर तो चांगल्या स्वरूपाचा रस्ता होईल आणि डांबर वगैरे व्यवस्थित ते रस्ता रस्त्यामध्ये जाम होईल. तर अशा स्वरूपानं त्यांनी लवकरात लवकर हे काम पूर्ण करावं आणि सर्वसामान्य जनतेला प्रवासाचा अडथळ्यातून मुक्त करावं अशी माझी विनंती.
अर्थसंकल्पीय निधीतून कळे ते काटेभोगावच्या रस्त्याच्या कामासाठी एक कोटी बारा लाखाचा निधी मंजूर झाला आहे. दोन महिन्यापूर्वी बीबीएमचे काम पूर्ण झाले आहे, मात्र अद्यापही कार्पेटचे काम पूर्ण केलेले नाही. वाहनांच्या रहदारीमुळे ठिकठिकाणी खड्डे पडले आहेत. पानारवाडी फाट्यावर पडलेल्या मोठ्या खड्ड्यामुळे अनेक अपघात झाले आहेत. ठिकठिकाणची खडी निखळू लागली. वाहन चालकांना कमरेचे त्रास जाणवू लागले असून वाहनांच्या पार्टचेही नुकसान होऊ लागले आहे. दोन महिने उलटले तरी रस्त्याचे उर्वरित काम का केले जात नाही? का खड्ड्यामुळे अपघात होऊन एखादा बळी जाण्याची वाट सार्वजनिक बांधकाम विभाग व ठेकेदार पाहत आहेत, असा संतप्त सवाल विचारला जाऊ लागला आहे. भविष्यात होणाऱ्या दुर्घटनेला संबंधित यंत्रणेला जबाबदार धरले जाईल, असेही नागरिकांनी सांगितले.
संजय पाटील, मी पानारवाडी गावचा रहिवासी असून कळे ते काटेभोगाव या जे रोडचं काम आहे ते बी बी एम दीड ते दोन महिने झाले करून आणि त्यामुळं जे उर्वरित काम आहे ते रखडलेलं आहे आणि ते त्याच्यामुळं वाहन चालकांना नाहक त्रास होत आहे. तसेच लहान मोठे छोटे अपघात होत आहेत आणि पानारवाडी स्टॉप येथे एक मोठा ख एक खड्डा तयार झाल्यामुळं इथं दिवसातून एक ते दोन तरी लहान मोठे अपघात होत असतात आणि राहिलेले उर्वरित काम जे काय कार्पेटचं आहे ते संबंधित यंत्रणेनं लवकरात लवकर पूर्ण करावे.
हो, माझं नाव बळीराम सखाराम पाटील, बाजार भोगाव. मग कळे ते काटेभोगाव रस्त्याचं काम खडीकरणाचं चालू आहे. ते बी बी एम फक्त झाले गेले दोन अडीच महिने, त्याच्यावर कार्पेट वगैरे काय नाही, त्यामुळं जागोजागी खड्डे पडले आहेत. त्या खड्ड्यामुळं प्रवाशांना, विशेषतः दुचाकी स्वारांना म कमरेचा त्रास असताना फारच ते उपद्रव व्हायला लागला आहे. माझ्यासारख्या माणसाला, आता माझं वय बहात्तर, मग त्या ह्याचा ब त्रास होऊन मग कमरेचा पट्टा घालूनच मला आता ब फिरावं लागतं आहे. मला त्या खड्ड्यामुळे त्रास झालेला आहे. बाकीच्यांना हा त्रास होऊ नये म्हणून ब सार्वजनिक बांधकाम खात्यानं आणि संबंधितांनी स संबंधित ठेकेदाराला सांगून उर्वरित र रस्त्याचं काम लवकरात लवकर पूर्ण करावे अशी ग्रामातल्या भागातल्या ग्रामस्थाकडून अपेक्षा आहेत. तेवढं काम पूर्ण करावं, कार्पेटचं काम पूर्ण करावं.
मुख्य रस्ता ते पानारवाडी गावापर्यंतच्या रस्त्याचीही दयनीय अवस्था झाली आहे. पंधरा वर्षापूर्वी केलेल्या डांबरीकरणाचे केवळ अवशेष उरले आहेत. खड्डेमय रस्त्यामुळे ग्रामस्थांना ये जा करताना तारेवरची कसरत करावी लागत आहे. त्यामुळे पावसाळ्यापूर्वी हा रस्ता पूर्ण करण्याची मागणी तेथील ग्रामस्थांनी केली.
मी मनोज पानारे, पानावडे गावचा रहिवासी असून सदरचा रस्ता हा गेली पंधरा वर्षापूर्वी केलेला आहे आणि हा रस्ता आमदार फंडून झाला होता. त्यानंतर या रस्त्याची दुरवस्था तुम्ही बघ, मेन रस्ता हा पूर्ण अर् अर्धा किलोमीटर अंतरात असून आम्हाला या रस्त्याचा त्रास होत आहे. तसेच या रस्त्यात मोठे मोठे खड्डे पडल्यामुळे नागरिकांना याचा त्रास आणि तरी कृपया लवकरात लवकर हा रस्त्याचं काम करावं.
बेधडक न्यूजसाठी काटेभोगावहून सर्जेराव जाधव.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमचे चॅनेल सबस्क्राईब करा, घंटीला क्लिक करा व शेअर करायला विसरू नका.